नमस्कार मित्रांनो, आज मुंडकरांचं मैदान. खरोखर या मैदानामध्ये तुफानी गाड्या जमल्या होत्या आणि तुफानी नंदी जमलं होतं आणि आज एक नंबरचा मानकरी रुस्तम हिंद केसरी महिब्याने केला. अटीतटीची लढत बघायला भेटली आणि खरोखर आज सरांचं नाव त्यानं पुन्हा एकदा रोशन केलं. आज आपल्यासमोर आहे दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं नियोजन होतं आज?
आज नियोजन सरांनीच केलेलं होतं, पण अं, मैदान कुठलं काय आम्हाला सांगितलं नव्हतं. आज अचानक बैल आला म्हणून आम्ही पाठीमागणं आलो. त्यावेळेला आम्हाला कळालं मुंड्याचं मैदान आहे म्हणून.
आज खरोखर तिन्ही फेर तुफानी गाडी पळाली. काय गोष्टी होतं दादा?
गाडी चांगली पळाली. जरा बैल अं, थोडासा आजारात होता, त्यामुळं जरा मागं जरा कमी जास्त होत होतं. पण आता बैल झाला क्लिअर. आता इथून पुढे बैल चांगला पळेल.
वादानं खरोखरच खूप स्पीड लावलं होतं आणि दोघाचा ताळमेळ बसला, म्हणजे अक्षरशः आज पब्लिक बी चांगलं होतं आणि पब्लिकनं सहकार्य केलं.
चांगला चांगला.
काय सांगशील?
दोन्ही बैल चांगली पळाली. वादळ बी चांगला पळाला, मैबे बी चांगला पळाला. गाडी थोडीशी मागं होती फायनलला, पण गाडी पुढे तोंडात दोन्ही निघवडली गाडी, त्यामुळे निकाल झाला एक नंबरचा.
पण आजकाल खूप मैदान होतात की आणि आजकाल आज महिब्या म्हटलं तर महिब्यानं काही काळामध्ये थांब थांब घेतलेला, पुन्हा एकदा महिब्यानं गती पकडली. काय सांगशील?
बैलाचं कसं होतं, जरा पायाला लागल्यामुळं बैल कमी जास्त राहिलं, पण आता बैल झाला क्लिअर. आता इथून पुढे बैल चांगला पळेल.
आज सरांच्याकडे येतो की सरांनी खरोखरच महिब्या जसा रुस्तम हिंद केसरी महिब्या झालाय तेव्हापासून महिब्यानं सरांचं नाव आसमानवर पोहोचवले. काही मैदानं महिब्यानं मारले सरांचं नाव राखण्यासाठी. सर काय सांगशील महिब्याबद्दल? आज खूप सरांना आज बैलगाडी क्षेत्रातलं अजून एकदा पुन्हा एकदा नाव चमकवले महिब्यानं.
मैब्याचं तसं सांगायचं म्हटलं तर मैब्या ज्यावेळी खांद्यावर जू ठेवलं त्यावेळीचा पहिला ड्रायव्हर प्रमोद ड्रायव्हर, आणि ज्यावेळी मैब्यानं पहिला आदतमध्ये एक नंबर केला तेव्हा आमच्या इट्टलाबांचा नाग्या, म्हणजे ह्यांचा बैल ड्रायव्हर ही अशी तिहेरी संगम या ठिकाणी झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि ह्या दोघांच्या आशीर्वादानं आज यांच्या घरी शुभकार्य असताना सुद्धा तिथलं उरकाउरकी करून पाठीमागणं बैल गेला आहे म्हटल्यानंतर पाठीमागणं आले. आणि बैल जवळ दोन वर्ष झाले मी खाली बैलाबरोबर जातो, पण आजचंच एक एकमेव मैदान मी तिन्ही फेरायला वरूनच गाडी बघितली, मी खाली गेलोच नाही.
आज खरोखर वादळाची आणि महिब्याची गाडी तुफानी लढत दिली का तर रान आपल्याच काळपट राहतं आणि एक आणि वर घाटावर म्हणलं तर रान कडक राहतं. काय दोघात फरक असतो तात्या?
आपला बैल जरा मध्यंतरी दुखा गे दोन वर्षापूर्वी दुखावल्यामुळं कठीण फाटीला जरा पळून गेला की लंगाडतोय, म्हणून मातीच्या जिथं माती असेल मऊ असेल त्या ठिकाणी मी बैल पळवतो. आमचे मित्र दिनेश देशमुख सिद्धेश्वर कुर्लीचे, त्यांचं वासरू चांगलं पळतं आणि त्यांचा फोन आला. आजचा खरं आजच्या मैदानाला आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव विलास पैलवान ह्यांच्याबरोबर आजचा पायरा होता, परंतु मागल्या दोन तीन दिवसापूर्वी त्यांचा फोन आला की माझा बैल थोडा आजार आहे आणि तू पायरा कोणाबरोबर तरी कर, पण पुन्हा मला दे. मग दिनेशचा फोन मला येत होता म्हटल्यानंतर मग दिनेशला फोन केला की असं असं आहे पळूया का? मग दिनेश म्हणे तिकडं पळूया, तर नाही म्हणलं इथं काळीचं मा काळं मा रान आहे या ठिकाणी आपण पळूया. आणि गाडी दोन्ही अगदी कुठल्याही प्रकारचं आडवेडं न घेता पायरा झाल्यामुळं गाडी दोन्ही चांगली पळाली. गटाला थोडासा खोंड अंदाज घेतला, परंतु शिमीला फायनलला दिनेचा आदत वासरा असं ते चांगलं पळा.
सर, जेव्हा महिब्या जरा आता दोन वर्षामागं जोडा संपलं तर सगळ्यांनी अफवा उठवली की महिब्या संपलाय. पुन्हा एकदा महिब्यानं पुन्हा एकदा तुमच्या नावासाठी पळायला लागलाय, काय सांगतील? आणि तुम्ही तीन ते चार दिवसात महिब्याला बाहेर काढताय, काय वैशिष्ट्य आहे?
मी सरासरी दहा दिवसाच्या आत मैब्याला कधी बाहेर काढत नाही आणि संपलं एखाद्याला संपलं म्हणून तो की तो संपत नाही. त्या बैलाच्या अंगात जिद्द आहे आणि बैलाकडं बघत बघत मी दहा दिवसानंतर पैरं करतो, तोपर्यंत पैरही करत नाही. त्यामुळे मला जरा थोडंसं चांगलं मोठ्या ओपनच्या मैदानाला पैरं होत नाहीत, कारण ओपनचे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बैलं पळतात. मला आता आज एक नंबर केल्यामुळे बऱ्याच जणांचे फोन येणार, पण तरीसुद्धा मी चार पाच दिवस बैलाचा पूर्ण आपला अंदाज आल्याशिवाय मी कोणाला होकार देत नाही. तोपर्यंत ती मोठी बैलवाली थांबत नाही, ती कोणापर्यंत तरी पैरा करतात. त्यामुळं असे मग आपले यात्रेचे मैदान आहे ती चालू वर्षी तीच करायची मातीतली, आणि मग कठलाही चालू झाल्यानंतर तिथं सगळ्या गाड्या असतात त्यावेळी पळवायचंच आहे.
आपल्या भागात ह्या मला वाटतं सातारा जिल्ह्यात आपल्या कराड तालुक्यापासून इकडे सगळी काळपट राहणार आहे ती, त्या प्रत्येक मैदानात महिब्या दिसतोय आणि खरोखर ह्या मैदानात महिब्या चांगला पळतोय. आज काशीगावमध्ये नंतर आपल्या रेठरे कारखान्यामध्ये चांगला पळाला महिब्या. आणि आता एक तारखेला मैदान जे पडले तीन लाखाचं, तिथं महिब्या आपल्याला दिसेल का?
शंभर टक्के, कारण आज मला वाटते एकवीस तारीख आहे, बरोबर एक तारखेला आहे, दहा दिवसानंतर दहा दिवसात गॅप गावते आणि त्या आमच्या तीन किलोमीटरचं अंतर आहे तिथं महिबा पळवणार.
एकवीस तारीख आहे. मित्रांनो, खरोखर महिब्यानं पुन्हा एकदा कमबॅक केला सरांसाठी, खरोखर अख्ख्या प्रेक्षकांसाठी कोण करणार एक नंबर आणि कोण करणार म्हणजे करा. आणि जी आज ड्रायव्हरांना देण्यात आलं हेल्मेट, काय सांगशील त्याच्याबद्दल?
ड्रायव्हरांच्या तसं जीवावरती धोकादायक स्थितीतील ड्रायव्हरांना गाड्या पळवाव्या लागतात, कारण पुढं जर आपण पाहिलं तर पुढं आडव्या साऱ्या आहेत आणि आडव्या साऱ्यात ड्रायव्हरच्या मणक्याला वगैरे त्रास होऊ नये, ड्रायव्हर पडू नये याकरता त्यांनी जी हेल्मेटची सोय ड्रायव्हरांना केली किटची, अतिशय चांगली. महाराष्ट्रातलं पहिलं मैदान असं असेल या ठिकाणी मुंडकरांनी ड्रायव्हरच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पाऊल उचललं. आबा जाऊ बक्षीस उपम जाऊ.